Dombivali मधून. डोंबिवलीच्या खोणीमध्ये तरुणाला बेदम अशी मारहाण करण्यात आली आहे. सुरक्षा रक्षकांसह साथीदारांनी बेदम मारहाण केली आहे. खोणी पलावा फेज 2 मधील हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. तरुणाच्या पत्नीची मदतीची मागणी आहे. डोंबिवलीच्या खोणी पलावा या फेज 2 मध्ये सुरक्षा रक्षक आणि त्याच्या साथीदारांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. अभिषेक जोशी असं या तरुणाचं नाव आहे. तरुणाच्या पत्नीनं व्हिडिओ व्हायरल करत मदतीचीही मागणी केली आहे. मानपाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवलीच्या खोणीत तरुणाला बेदम मारहाण झाली. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अमजद खान आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. अमजद, डोंबिवलीतील खोणीमध्ये तरुणाला बेदम मारहाण झाली आहे. हा संपूर्ण प्रकार नेमका कधीचा आहे, काय माहिती कळू शकली आहे का?
वर्षा, Dombivali पूर्वेतील खोनी पलावा ही हाय प्रोफाईल सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये राहणारे अभिषेक जोशी हे हॉटेल चालवतात आणि शनिवारी रात्री 9च्या सुमारास त्यांना एक ऑर्डर होता आणि ते जेवणाच्या पार्सल घेऊन पलावा फेज 2 मधील सेरेनिटी ही इमारत आहे, या इमारतीत गेले असता त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आणि अभिषेक जोशी यांच्यामध्ये बिल्डिंगमध्ये प्रवेश करण्यावरून वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारी झाली. सुरक्षा रक्षक यांनी आपला काही साथीदार आहेत त्यांना बोलून घेतलं, काही बाउन्सरना बोलून घेतलं. त्या ठिकाणी अभिषेक जोशी यांना बेदम मारहाण करण्यात आली. त्या ठिकाणी लोक जमले होते, लोकांनी बघ्याची भूमिका घेतली होती, मात्र अभिषेक हे जखमी झाले. त्यानंतर त्यांची पत्नी त्या ठिकाणी पोहोचली, तिने त्यांना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेली. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. मात्र अभिषेक जोशी यांची पत्नी आहे सोनी यांनी अपील केली आहे की पोलिसांनी या प्रकरणात ठोस कारवाई करावी, कारण की मानपाडा पोलिसांनी फक्त 324
अगदीच, त्यामुळे कारवाईत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. अमजद, खूप खूप धन्यवाद.